नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले YouTube channel successful future बिगेन्समध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय डाक दिवस दरवर्षी का आणि कधी साजरा केला जातो याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आंतरराष्ट्रीय डाक दिवस नऊ ऑक्टोबरला दरवर्षी साजरा केला जातो. यामागचा उद्देश हाच आहे, ग्राहकांना डाक विभागाविषयी संपूर्ण माहिती पुरवणं आणि डाक विभागाविषयी त्यांना जागरूक करणं. अठराशे चौऱ्याहत्तर साली स्वित्झर्लंडच्या बर्न इथे युनिव्हर्सल पोस्टल युनियनची स्थापना झाली. या स्थापनेच्या आठवणीत नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तरपासून आंतरराष्ट्रीय डाक दिवस संपूर्ण जगभर साजरा केला जातो. नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये जपान येथे याची सुरुवात झाली होती मित्रांनो. त्यानंतर एकोणीसशे शहात्तरमध्ये युनिव्हर्सल पोस्टल युनियनमध्ये आपला देश एक जुलै एकोणीसशे शहात्तर रोजी समाविष्ट झाला होता आणि सर्वात आधी भारतात सतराशे चौऱ्याहत्तर साली कोलकाता येथे पहिलं डाक ऑफिस सुरू करण्यात आलं होतं. भारतात स्पीड पोस्टची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशी साली झाली होती आणि मनी ऑर्डरची सुरुवात अठराशे ऐंशी साली आपल्या देशात सुरू झाली होती. मित्रांनो, ही होती डाक विभागाविषयी, डाकघरविषयी छोटीशी माहिती. आधीच्या काळात आपण पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून आपले सगळे कामं करत होतो. आता ऑनलाईन जग झालेलं आहे, त्यामुळं पोस्ट आता पोस्ट ऑफिस हळूहळू बंद होत आहे. तरीही आजच्या काळात आपल्या देशात पोस्ट ऑफिस भरपूर प्रमाणात आहे. तर आपला आंतरराष्ट्रीय डाक दिवस आपण संपूर्ण देशभर उत्साहाने साजरा करूया. आपल्या भरपूर साऱ्या आठवणी त्या डाक विभागाविषयी, डाकघरविषयी जुळलेल्या आहेत. आपल्या आजी आजोबा त्यातूनच आपले पत्र पाठवायचे, आपले सगळे कामं करायचे. त्यामुळं आपलं आपलं कर्तव्य आहे की आपण आंतरराष्ट्रीय डाक दिवस संपूर्ण उत्साहाने साजरा केला पाहिजे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा successful future begins. धन्यवाद.